नमस्कार शेतकरी बांधवांनो, Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, गारपीट असो, अवकाळी पाऊस असो आणि दुष्काळ असो, अशा परिस्थितीमध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचं जर नुकसान झालं असेल तर त्या परिस्थितीमध्ये शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना nuksan bharpai देण्यात येत होती. परंतु मित्रांनो, शेतकऱ्यांचं नुकसान हे मोठ्या प्रमाणात होत होतं आणि nuksan bharpai ही कमी प्रमाणात शेतकऱ्यांना मिळत होती. आवश्यक तेवढी nuksan bharpai आतापर्यंत शेतकऱ्यांना कधीच मिळाली नाही आणि मिळतही नव्हती. तर त्याच अनुषंगाने मित्रांनो, शेतकऱ्यांना त्यांच्या झालेल्या नुकसानीला अधिक प्रमाणामध्ये nuksan bharpai देण्यासाठी च्या माध्यमातून काल दिनांक एक जानेवारी दोन हजार तेवीस रोजी एक जी आर काढण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आता या जी आरच्या अनुषंगाने या दरांमध्ये वाढ करण्यात आलेली आहे आणि अगोदर ज्या प्रमाणामध्ये शेती पिकांसाठी नुकसानीसाठी जे दर ठरलेले होते त्याच्यापेक्षा अधिक दर करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, आता अगोदर कोणत्या शे शेतीसाठी किती nuksan bharpai मिळत होती आणि आता यापुढे बागायती, जिरायती आणि कोरडवाहू शेतीसाठी नुकसान जर झालं तर किती प्रमाणामध्ये शेती पिकांना nuksan bharpai मिळणार आहे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला शासनाच्या माध्यमातून देण्यात येणाऱ्या नुकसान भरपाईचे दर कळतील. तर मित्रांनो, जिरायत पिकासाठी nuksan bharpai ही अवकाळी पावसामुळे आणि दुष्काळामुळे किंवा आप नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान जर झालं असेल तर अगोदर आठ हजार पाचशे एवढी nuksan bharpai दोन हेक्टरपर्यंत मर्याद दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत देण्यात येत होती. परंतु मित्रांनो, आता तीच nuksan bharpai आठ हजार सहाशे रुपये करण्यात आलेली आहे आणि दोन हेक्टरची मर्यादा आता तीन हेक्टरवर वाढवण्यात आलेली. तर मित्रांनो, अवकाळी पावसामुळे, दुष्काळामुळे किंवा इतर नैसर्गिक आपत्तीमुळे बागायत पिकांचं जर नुकसान झालं असेल तर आता nuksan bharpai अगोदर nuksan bharpai ही सतरा हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये देण्यात येत होती. परंतु आता मित्रांनो, तीच nuksan bharpai वाढवून सत्तावीस हजार रुपये आणि याची मर्यादा तीन हेक्टरपर्यंत असेल अशा प्र प्रमाणे बागायतीसाठी दहा हजार रुपये वाढवण्यात आलेली आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, तिसरं आणि फळबाग पिके या पिकांचं जर अवकाळी पावसामुळे, दुष्काळामुळे किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान जर झालं असेल तर अगोदर तर या नुकसान या पिकांच्या नुकसानीसाठी बावीस हजार पाचशे रुपये nuksan bharpai देण्यात येत होती. परंतु मित्रांनो, आता तीच nuksan bharpai वाढवून छत्तीस हजार रुपये करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, अगोदर दोन हेक्टरची मर्यादा होती, परंतु आता ती मर्यादा वाढवून तीन हेक्टरपर्यंत करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तुमचं कोणत्याही हंगामामध्ये शेती पिकांचं दोन तीन वेळ जरी नुकसान झालं तरी तुम्हाला nuksan bharpai फक्त एक वेळेस मिळणार आहे. फक्त आता त्या नुकसान भरपाईमध्ये थोड्या प्रमाणामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या नुकसान भरपाईचा शेतकऱ्यांना नक्कीच फायदा होईल का आणि फायदा होईल तर कोणत्या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळेल, अजून किती प्रमाणामध्ये दर वाढवायला अपेक्षित होते हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीनसाठी Baba I T YouTube चॅनलसोबत जोडून राहा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.